नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली. फुलंब्री तालुक्यातील पाल जिल्हा परिषद गटाचं आरक्षण सर्वसाधारण महिलाला सुटलं आहे. तालुक्यात सर्वाधिक इच्छुक याच गटात दिसून येत आहेत. पाल जिल्हा परिषद गटात भाजपकडून सर्वाधिक इच्छुक आहेत. भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा ऐश्वर्याताई अभिषेक गाडेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आप्पासाहेब काकडे यांच्या पत्नी लंकाताई काकडे, मंगलबाई शिवाजी पाथरीकर, ज्योतिकृष्णा सोटम यांची नावे सर्वाधिक चर्चेत आहेत. तर काँग्रेस पक्षाकडून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वरुण पाथरीकर यांच्या पत्नी गीतांजली पाथरीकर या एकमेव प्रभावी दावेदार आहेत. या जिल्हा परिषद गटात मागील निवडणुकीत भाजप काँग्रेस अशी सरळ लढत झाली होती. महायुती आणि महाविकास आघाडीत अद्याप काही ठरले नसले तरी पुन्हा काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत होईल असे चित्र सध्या दिसून येत आहे. आगामी निवडणुकीसाठी भाजपा पक्षासमोर इच्छुक अधिक असल्यानं त्यांचं आव्हान असणार आहे. तर काँग्रेस पक्षासमोर पक्ष संघटन आणि मर्यादित जनसंपर्क हे आव्हान असणार आहे. सर्वसाधारण महिला आरक्षण असल्याने स्वतःहून सक्रिय महिला इच्छुकांमध्ये फारशा नाहीत. सद्यस्थितीत इच्छुक असलेल्या सर्वपक्षीय उमेदवारांमध्ये भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष ऐश्वर्याताई गाडेकर याच एकमेव स्वतःहून सक्रिय व प्रभावी आहेत. 2017मध्ये पंचायत समिती सदस्य झाल्यापासून कायम जनसंपर्कात आहेत. पक्षातील विविध पदे, विकास कामे, सुखदुःखात सहभागी होणे या माध्यमातून या कायम सक्रिय दिसून आले आहेत. या त्यांच्या उजव्या बाजू ठरतात. इतर इच्छुक महिलांची नावे चर्चेत आली असली तरी त्या त्यांच्या पत्नींच्या नावाने परिचित असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता काँग्रेस आणि भाजप पक्ष कुठल्या उमेदवारांच्या गळ्यात माळ टाकते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. PJ Marathi news चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडेसह प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.